गेले काही महिन्यापासून Maratha आरक्षणासाठी आंदोलन करणारे Manoj Jarange Patil आणि Maratha समाजासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. Maratha आंदोलनाला मोठं यश मिळालेलं आहे. राज्य सरकारने Manoj Jarange Patil यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून आज पहाटे अध्यादेश काढण्यात आलेला आहे. Maratha आंदोलकांचा मोठा विजय झालेला आहे. त्यामुळे Maratha आंदोलकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. मागण्या मान्य झाल्यानंतर Manoj Jarange Patil यांनी सभा घेत सर्वांना संबोधित केलं आहे. सर्व मागण्या मान्य झाल्या असून त्याचे अध्यादेश निघाल्याचे त्यांनी नमूद केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमचे आरक्षणाचे काम केले आहे. त्यामुळे समाज म्हणून एकनाथ शिंदे यांचा विरोध संपला आहे असे त्यांनी स्पष्ट केले. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्याची मागणी सरकारने मान्य केली असल्याचे Manoj Jarange Patil यांनी सांगितले आहे. सरकारने सगळे सोयऱ्यांबाबत अध्यादेश काढला असून तो मला देण्यात आलेला आहे अशी माहिती Manoj Jarange Patil यांनी दिली. मित्रांनो, Manoj Jarange Patil यांच्या मोठ्या यशामुळं Maratha समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.